अबोली या मालिकेच्या 19 डिसेंबरच्या भागामध्ये रमा सांगत असते, अंकुश तुला असं वाटतंय की आता अबोली एकदम मऊ पडलेली आहे किंवा ती मलूल झाले. अरे पण ज्या वेळेला ती एकदम रागामध्ये असते ना तेव्हा कसा तिचा चेहरा तुला पाहण्यासारखा व्हायला पाहिजे. अरे आज राघूच्या जीवावरती बेतलंय, उद्या तुझ्या माझ्या कुणाच्याही जीवावरती बेतो आणि आपल्यापेक्षा सोड तिला जो त्रास होतोय त्याचं काय? तिलासुद्धा या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यामुळे मला असं वाटतंय की आपण काहीतरी उपाय करायला पाहिजे. तू आम्हाला काहीही उपाय करू देत नाहीयेस. अंकुश म्हणतो माझ्या या गोष्टींवरती विश्वास नाही. रमा म्हणते तू डॉक्टरांना पण दाखवलंस ना, काय झालं डॉक्टरांच्या उपायांनी? काहीही उपयोग झालेला नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की आता अबोलीला आपल्याला कोणत्या तरी वेगळ्या मार्गाने बरं करायला पाहिजे. आता बघितलंस ना राघूवरती हमला कसा केला तिने. अरे तू इथे हवा होतास, अकरा विकरा तिचं रूप पाहून आम्ही सगळे खूप घाबरलो होतो आणि आमच्या घाबरण्याचं सोड रे, पण त्या जीवाला किती त्रास होत असेल याचा तरी तू विचार कर ना. असं म्हणत आता इकडे रमा अबोलीला उपाय करण्यासाठी अंकुशला सांगत असते आणि हे सगळं अबोली आतून ऐकत असते. तिला स्वतःला खूप वाईट वाटत असतं. अबोली विचार करते माझ्यामुळे घरातली शांतता भंग होत आहे. तितक्यात तिथे अंकुश येतो. अंकुश आल्यावरती तो अबोलीला समजवतो, अबोली काळजी करू नको. अबोली म्हणते माझ्यामुळे आज घरामध्ये काय वातावरण झाले, मी राघूवरती हल्ला केला सर, खरंच खरंच मला मुद्दामून हे करायचं नव्हतं, पण सर हे माझ्या हातून घडवण्यात आलं, माझ्या हातून हे चुकून घडलं, मला खरंच कळत नाहीये की गोष्टी अशा कुठच्या थराला कशा काय गेल्या ते. असं म्हणत अबोली आता अंकुशला आपली बाजू पटवून देत असते. अंकुश म्हणतो मला माहिती आहे ना अबोली, तू असं कोणतीही गोष्ट मुद्दाम करणार नाहीस, त्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हणत अंकुश अबोलीला समजवत असतो. तोपर्यंत इकडे आता अबोलीला तो झोपवतो आणि निघून जातो. अबोलीला एक फोन येतो. फोनवरती आता मात्र अबोली काहीतरी चौकशी करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत अंकुश डॉक्टरांकडे येतो आणि सोनियाचा रेफरन्स देतो. सोनियाचा रेफरन्स देऊन अंकुश आता सांगतो की मला या सगळ्यामध्ये अबोलीची खूप चिंता वाटते. म्हणजे माझ्या आईला वगैरे वाटते की तिच्यावरती बाहेरचं कोणीतरी करणी वगैरे काहीतरी केलंय, पण खरं सांगू तर माझा याच्यावरती विश्वास नाही आहे. पण ती ज्या पद्धतीत वागते ना त्या पद्धतीमध्ये म्हणजे काय करावं, काय बोलावं, कधी ती काय बोलेल याचा आम्हाला नेमच नसतो, म्हणून आम्हाला खूप टेन्शन आले. यावरती डॉक्टर म्हणतात कधी कधी हा न रुग्णाचा भास असतो, म्हणजे रुग्ण आपल्या मनावरती तसं समजून घेतो की ही व्यक्ती जिवंत आहे आणि तसं त्याला भास होतो. त्यामुळे सध्या त्यांना गरज आहे ती फक्त आणि फक्त प्रेम, आपुलकी, माया याची. तुम्ही त्यांना प्रेम, आपुलकी, माया द्या आणि लवकरात लवकर या सगळ्यातून तुम्ही त्यांना बाहेर काढू शकता. असं म्हणत डॉक्टर अंकुशला सल्ला देतात आणि आता सगळी औषधं वगैरे त्याला बघायची असतात. अंकुश म्हणतो ठीक आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही अबोलीसोबत फोनवरती बोलून घ्या. तोपर्यंत अबोली बाहेर येते आणि त्यावेळेला चाळीतल्या बायका सांगतात, अबोली अगं तू येतेस का, आम्ही इकडे चाललेलो आहोत, देवळामध्ये पूजा आहे ना. अबोली म्हणते आमच्या घरचे सगळे येत असतील, मला काही यायला जमणार नाही. असं म्हणत अबोली आता तिकडे जाण्यासाठी नकार देते. अबोली घरात येते तर रमा आणि आजी सगळेजण आता मात्र पूजेला जायला निघाले असताना अजून अबोली का नाही आली याच्यावरती चर्चा करत असतात. रमा सांगत असते, मला खूप भीती वाटते अबोलीची, भलताच काही पुन्हा प्रकार घडला तर. अबोली हे सगळं ऐकते आणि आत येते आणि ती म्हणते, राघू मला माफ कर, म्हणजे मी जे काही वागले ना त्याबद्दल मला काहीही आठवत नाही आहे, पण माझा तसं वागण्याचा हेतू नव्हता. खरंच माझ्या हातून तुला खूप मोठा त्रास झाला असेल, मला राघू माफ कर. राघू म्हणते, वहिनी अगं तू मुद्दाम करणार नाहीस हे आम्हाला माहीत नाही आहे का? आम्हाला सगळं माहिती आहे. यावर ते अबोली म्हणते, अगं माझ्या हातून हे घडलंय. रमा म्हणते, अबोली अगं आम्हाला माहिती आहे ना तू असं मुद्दाम करणारी मुलगीच नाही आहेस, चल हे सगळं विसरून जा बरं आणि आपण जाऊया आत्ताच्या आत्ता देवळामध्ये, देवळात जाऊया आणि छानपैकी देवाचं दर्शन घेऊया. यावरती अबोली म्हणते, नको मला देवाचं दर्शन नाही आत्ता घ्यायचं, तुम्ही जा. तोपर्यंत अंकुशला आता मात्र इकडे अस्वस्थ वाटतं आणि पोलीस स्टेशनला क्रिशला तो कॉल करून सांगतो, क्रिश मला असं वाटतं की आज मला ऑफिसला यायला जमणार नाही, पोलीस स्टेशनला मी येणार नाही, तू एक काम कर, तू त्या बहुरुप्याच्या केसवरती तू काम कर, मी जरा घरी जातो कारण मला अबोलीला माझी गरज आहे. यावरती क्रिश म्हणतो, हो सर मला पण असंच वाटतं की अबोलीला तुमची गरज आहे, तुम्ही लवकरात लवकर फक्त अबोलीकडेच जा आणि या सगळ्यामध्ये अबोलीला प्रेमाने हँडल करण्याचा प्रयत्न करा, इकडची चिंता करू नका, इकडचं सगळं मी बघतो, त्या बहुरुप्याची केस पण मी हँडल करतो. असं म्हणत क्रिश आता अंकुशला जाण्यासाठी सांगतो आणि अंकुशसुद्धा सगळं काम सोपवून अबोलीला वेळ देण्याचं ठरवतो. इकडे अबोलीला डॉक्टरांचा कॉल येतो. त्यावरती अबोली म्हणते, सर नक्की काय झालंय मला? डॉक्टर म्हणतात, हे बघा असे आम्ही फोनवरती कोणाला रिपोर्ट वगैरे काही सांगत नाही, पण तुम्हाला म्हणून सांगतोय कारण तुम्ही सोनियाच्या क्लोज आहात. मला अंकुश सरांनी सगळं सांगितलंय की तुम्ही सोनियाच्या क्लोज होतात आणि सोनियाच्या मी एक क्लोज असल्यामुळे मी तुम्हाला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर रिपोर्ट पाठवतोय. यावरती अबोली म्हणते, असं का होते बरं? यावरती डॉक्टर सांगतात, हे बघा कधी कधी माणसाला असे भास होतात, मनामधून सगळं काही काढून टाकलं ना की हे भास होणं बंद होतं, म्हणजे माणूस जसा विचार करतो ना तसंच त्याला सगळं दिसायला लागतं. तुम्ही सुद्धा मनामध्ये जो विचार करताय तसं तुम्हाला दिसतंय. यावरती अबोली म्हणते, माझ्या काही गोळ्या चालू आहेत, मी त्या गोळ्यांचे तुम्हाला फोटो पाठवू का? यावरती डॉक्टर म्हणतात, ठीक आहे तुम्ही या गोळ्यांचे फोटो पाठवा. असं म्हणत त्या अबोलीला गोळ्यांचे फोटो पाठवायला लावतात. अबोली त्या सगळ्या गोळ्या पाठवते. यावर डॉक्टर म्हणतात, या गोळ्या घेणं तुम्ही आत्ताच्या आत्ता बंद करा. अबोली म्हणते, काय झालं डॉक्टर? डॉक्टर सांगतात, या गोळ्यांमुळे तुम्हाला असं हॅलोजिनेशन किंवा भास होण्याची प्रक्रिया चालू होत आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या गोळ्या घेणं बंद करा. अबोली विचार करते, या गोळ्या तर मला त्या अनुजा पाटील डॉक्टरांनी दिल्या होत्या, मग त्या माझ्यासोबत असं का करतील? नाही नाही, काहीतरी घडतंय आणि या गोळ्यांमुळे मला भास होत आहेत का? आणि पुन्हा एकदा लाईट्स जातात. अबोली बाहेर खिडकीतून डोकावून पाहते तर मात्र चाळीतल्या लाईट्स ऑन असतात. चाळीतल्या लाईट्स ऑन, फक्त आपल्या घरातल्या लाईट्स ब्लिंक होत आहेत. मग अबोली जराशी हादरते, पुन्हा आपल्याला भास होतोय का? आणि तिला अंकुशचं बोलणं आठवतं, जेव्हा जेव्हा कधी तुला पुन्हा असा भास होईल त्यावेळेला त्या माणसाच्या डोळ्यात डोळे घालून बघ, असं म्हणत अबोलीला सांगितलेलं अंकुशने आठवतं. आणि तितक्यातच अबोली हातामध्ये चाकू घेते आणि कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे असं म्हणत अबोली आता पुढे पुढे येत असते. तेवढ्यात तिला आता बहुरुप्याचा आवाज येतो, अबोली तुझा भूतांवरती विश्वास आहे का? अबोली मी परत आलोय असं म्हणत तो आता अबोलीच्या घरात एंट्री करतो, दार वाजवतो आणि अबोली चाकू घेऊन त्याला पाहते सुद्धा.
आता अबोली त्याला पाहते आणि त्याच्यामागे चाकूला वार करायलाच पुढे जाते. तितक्यात तो समोर येतो अबोली आणि त्यावेळेला तिला अंकुशचं बोलणं आठवतं की त्याच्यापासून नजर चोरू नकोस, त्याच्या नजरेला नजर दे. तो ज्या वेळेला समोर येईल त्यावेळेला त्याच्या नजरेला तू नजर दे आणि मगच त्याला तुझी भीती वाटू दे. हे आता अंकुशचं बोलणं तिला आठवतं आणि अबोली त्याच्या नजरेला नजर देते आणि म्हणते, मी घाबरत नाहीये, मी तुला घाबरत नाहीये, कोण आहेस तू, असं म्हणत आता तो आपला भासच आहे असा अबोलीने ठाम निश्चय केलेला असतो आणि त्या दृष्टीने अबोली त्याच्यावरती वार करण्याचा प्रयत्न करते आणि तो पळून जातो. अबोली म्हणते, आता कुठे पळालास, ये इकडे, असं म्हणत अबोली त्याच्यावरती वार करण्यासाठी अख्ख्या चाळभर त्याला शोधत असते, पण तो अचानकपणे गायब होतो. अबोलीला काही दिसत नाही. आता अबोलीची भीती तर चेपलेली असते. बहुरूप्यावरती वार करताच अबोलीच्या मनातली भीती निघून जाते, पण बहुरूपी पण गायब होतो. मग तिला कळत नाही की नक्की हा बहुरूपी खरा होता, माझा भास होता, गेला की आलाय, काही कळायला मार्ग नसतो. अबोली आता घाबरी गुबरी होऊन घरात येते. तोपर्यंत घरातल्या लाईट्स आलेल्या असतात. घरातल्या लाईट्स आल्यावरती अबोली चाकू बघते आणि विचार करते, अरे बापरे, म्हणजे हा बहुरूपी हा फक्त आणि फक्त मानवी खेळ आहे, हे कोणतंही भूत नाहीये, माझा भास नाहीये, हा फक्त मानवी खेळ आहे. पण हा मानवी खेळ खेळून मला त्रास कोण देतंय, या सगळ्याचा मला शोध घ्यायला पाहिजे, नक्की याच्या मागे कोण आहे हे सत्य मला शोधलंच पाहिजे, असा विचार करत अबोली आता मोठा निश्चय करते आणि तो सत्य शोधण्यासाठी अबोली भन्नाट नाटक करते. या नाटकाची सुरुवात होत असते. तोपर्यंत इकडे आता बहुरूपी आपला मेकअप काढत असतो आणि खरंच तो भूत नसतो हे आपल्या प्रेक्षकांना सुद्धा आता दाखवलेलं आहे. खरंच तो भूत नाहीये, तो मेकअप काढतो, हातावरती केलेले अबोलीने वार पाहतो आणि म्हणतो, अबोली तू माझ्यावरती वार केलास ना, आता तुला मी सोडणार नाही अबोली, आता तुला मी सोडणार नाही अबोली, असं म्हणत तो अबोलीचा बदला घेण्यासाठी सज्ज झालेला असतो. इकडे अबोली सुद्धा सत्याचा शोध घेण्यासाठी खूप मोठी योजना करते आणि विचार करते, या सगळ्यामध्ये कोण सामील आहे, या सगळ्यामध्ये कोणी कोणी काय काय केलंय हे सगळं मला शोधायचं असेल तर मात्र मला आता एक नामी युक्ती करायला लागेल या सगळ्यामध्ये दोषी व्यक्तीला शोधण्यासाठी. आणि अबोली तशी युक्ती करते पण. आणि आता अबोली घरातल्या कोणालाच आता या सगळ्यामध्ये दोषी न मानण्यासाठी नकार देते आणि घरातला कोणीही दोषी असू शकतो असा विचार करत ती एक नाटक करते. या सगळ्यामध्ये ती अंकुशला सुद्धा सोडत नाही दोषी मानण्यासाठी आणि पहिलाच नाटक अंकुश सोबत सुरू होतं. ज्या वेळेला अंकुश घरामध्ये येतो आणि तो म्हणतो, अबोली अबोली चल आपल्याला जायचं आहे, असं म्हणत अबोलीने घेतलेला घुंगट आता अंकुश काढायला लागतो. घुंगट काढल्यावरती समोर दिसणारं दृश्य फार भयावह असतं. अबोली मळवट भरून केस सोडून निश्चित बसलेली असते आणि तिथे अंकुश येतो, अबोली काय हे? यावरती आता मात्र अबोली म्हणते, अबोली नाही, बहुरूपी आहे मी, बहुरूपी, अबोलीला मी पछाडलंय, मी बहुरूपी आहे, असं म्हणत अबोली ॲक्टिंग करायला लागते. अंकुश घाबरतो, अंकुश खाली पडतो. काय चाललंय हे आपल्यासोबत त्याला काही कळत नसतं, पण अबोलीने धारण केलेलं रुद्ररूप हे मात्र खूप भयानक असतं.
आता इकडे अंकुशची बोबडीच वळते. समोर जे चाललंय ते सत्य काय सत्य? आत्तापर्यंत कोणत्याही भूताखेतावरती विश्वास न ठेवणारा अंकुश इथे मात्र हदरतो, कारण समोर जे दृश्य दिसतं ते खूप भयावह असतं. अबोली विचार करत असते, आता काहीही झालं तरीसुद्धा सर आता मला या सत्याचा शोध घ्यायचा असेल तर हे सगळं नाटक करायलाच पाहिजे. म्हणजे आता अबोलीला वेडं बनवण्यासाठी स्वतः अंकुश प्रयत्न करतोय का, की अजून कोणी घरातलं? कारण नीताशिवाय तिसरी कोणीतरी व्यक्ती आहे जी अबोलीला वेडं बनवण्याचा प्रयत्न करते आणि बहुरूप्याची साथ देत आहे. आता ही व्यक्ती कोण आहे, अबोली शोधून काढणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.